शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुम्हाला ह्या उन्हाळ्यामध्ये टोमॅटो पिकाची लागवड करायची आहे. ह्या टोमॅटो पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचं असल्यास आपल्याला टोमॅटोचं योग्य नियोजन करणं गरजेचं असतं आणि हे नियोजन करतेवेळी आपल्याला येथे व्हरायटी आणि तीही व्हायरस फ्री असेल, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळून देईल अशी व्हरायटी निवडायची. म्हणूनच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टोमॅटो पिकाची अतिशय जबरदस्त आणि खूप महत्त्वाची माहिती सांगतोय. पाहू शकताय बुडापासून तर शेंड्यापर्यंत सेटिंग ही झालेली आहे आणि फळधारणेला सुरुवात झालेली आहे. पण ही व्हरायटी आहे तरी कोणती, तर ही आहे आर्डर सीड्स कंपनीची किरण ही व्हरायटी. उन्हाळ्यासाठी अतिशय बेस्ट ही व्हरायटी आहे. विशेष म्हणजे याची लागवड करतेवेळी आपल्याला मिनिमम 4.5 फुटाचा बेड आणि दोन रोपांमधील अंतर आपल्याला 1.25 ते 1.5 फूट याप्रमाणे ठेवणं गरजेचं आहे. लागवड करतेवेळी आपल्याला काय करायचं आहे, मल्चिंग पेपरचा, ड्रीपचा वापर करायचा आहे. पण आपल्याला शेत जमिनीची आंतरमशागत करतेवेळी शेत जमीन नांगरून घ्यायची, नंतर फणून घ्या, त्यामध्ये कुजलेलं शेणखत टाका, कोंबड खत टाका, रासायनिक जी खतं आहेत 10-26-26 असेल, 14-35-14 असेल याचा वापर करा, निंबोळीचा वापर करायचा आहे, मायक्रोरायझाचा वापर करायचा आहे, ही यामध्ये भरायची आहे आणि त्यानंतर बेड सपाट करायचा आहे. तरच तुम्हाला ही अशा पद्धतीची जबरदस्त ही किरण आर्डर सीडची व्हरायटी बघायला मिळणार आहे. निश्चितच शेतकरी आपला ह्या व्हरायटीतून मालामाल होणार आहे. आता या टोमॅटोचा एकंदरीतच हिशोब करायचा ठरला तर 500 रुपये कॅरेटने जरी टोमॅटो आपलं जात असेल तरी शेतकरी हा मालामाल होतो, चार पैसे का होईना त्याच्या पदरात पडतात. अशा पद्धतीची ही किरण टोमॅटोची व्हरायटी. अजून तुम्हाला सांगायचं झाली तर पाहू शकताय फळं ही अशा पद्धतीने यामध्ये लागलेली आहे आणि भरघोस असं उत्पादन द्यायला ही आता सुरुवात केलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील उन्हाळ्यामध्ये टोमॅटोची लागवड करायची, व्हरायटीची निवड करायची तर आर्डर सीड्स कंपनीची किरण या व्हरायटीची आपल्याला निश्चितच लागवड करणं गरजेचं आहे. आता तुम्हाला ही व्हरायटी घ्यायची आहे, रोपं पाहिजे, कशी घ्याल, स्क्रीनवर मी नंबर दिलेला आहे, यावर फोन करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.